आपल्या गाडीच्या मागे बजरंग दल आणि RSS चे कार्यकर्ते लागलेले आहेत आणि जर तुम्ही दोघं तावडीत सापडले तर तुम्ही दोघं मराल, ते लोक तुम्हाला मारून टाकतील. सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये काम करणारे जे पोलीस आहेत, रक्षकच बनले आहेत भक्षक. लव्ह जिहादच्या प्रकरणामध्ये आपल्या हिंदू मुलीला एका अजान शेख नावाच्या पोराने पळवून नेल्यानंतर तिच्या आईनं पोलिसांमध्ये कंप्लेंट दाखल केली मिसिंगची. त्या मिसिंग कंप्लेंट दाखल केल्यानंतर 10-12 दिवसांनी ती पोरगी त्या पोराबरोबर तिथं परत आली. का? कारण की पोलीस केस झाली होती म्हणून मिसिंगची. त्याच्यानंतर त्या अजान शेखने तिथं काही पोलीस स्टेशनमध्ये काहीतरी खोटे मोठे पुरावे दाखवले, कसले तरी भटिंडा सेशन कोर्टाचे डॉक्युमेंट दाखवले, असं या आईचं म्हणणं आहे. आणि हे दाखवल्यानंतर तिकडच्या पोलीस प्रशासनाने, त्या अधिकाऱ्यांचं नाव पण मी उल्लेख करतो कारण की माझ्याकडे आईच्या कंप्लेंटचा याच्यामध्ये डॉक्युमेंट्स आलेले आहेत. श्री संदीप कांबळे हे तिकडचे API आहेत उमदी पोलीस ठाणे सांगलीमध्ये. तर यांनी काय केलं असावं, त्या मुलीला आणि त्या अजान शेखला बाहेरच्या बाहेर पोलिसांच्या गाडीतून पळवून नेलं आणि रेल्वे स्टेशन मध्ये जाऊन तिकीट काढून दिलं. आणि त्या मुलीला काय सांगितलं माहितीये? आपल्या गाडीच्या मागे बजरंग दल आणि RSS चे कार्यकर्ते लागलेले आहेत आणि जर तुम्ही दोघं तावडीत सापडले तर तुम्ही दोघं मराल, ते लोक तुम्हाला मारून टाकतील, अशा पद्धतीचा मेसेज त्या मुलीला दिला. त्यांना घाबरवलं आणि त्यांना तिथून वाट दाखवून दिली. का केलं त्यांनी असं? त्या मुलीची आई जेव्हा पोलीस ठाण्यामध्ये विचारत होती की कोणते पुरावे, काय लग्न केलंय का तुम्ही, दाखवा, डॉक्युमेंट दाखवा, तेव्हा त्या पोलिसांनी काहीतरी भटिंडा सेशन हायकोर्टाचे काहीतरी डॉक्युमेंट दाखवले आणि या कंप्लेंटमध्ये काय लिहिले वाचून मी तर मला चक्कर झाली. त्या अजान शेखने पंजाब येथील हिंदू मंदिरामध्ये जाऊन त्या मुलीशी लग्न केलं. अजान शेख हा कोण आहे? मग तो हिंदू मंदिरामध्ये जाऊन कसं लग्न करू शकतो? हिंदू आणि मुसलमानाचं लग्न हे स्पेशल मॅरेज ऍक्टच्या अंडर येतं. मंदिरामध्ये जे जाऊन लग्न होतं ते दोन हिंदूंचं होऊ शकतं. एवढं पोलिसांना समजत नाही? अहो माननीय सांगलीचे पोलीस कर्मचारी, आपण जज कशाला बनत आहे? आपण कायदा सुव्यवस्था, भारताचं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो न्याय व्यवस्था दिली आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहात का नाही? आज ती आई न्याय मागत आहे. ती मुलगी इतके दिवस तिथं त्या मुलाच्या दबावाखाली, तुला मारून टाकू आणि तुझ्या घरच्यांना पण मारून टाकू, माझ्याशी लग्न कर, अशा दबावाखाली ती मुलगी आली आहे असं तिच्या आईचं म्हणणं आहे.
आजाद शेख या मुलाने मुलीला धमकी देऊन तुझ्या घरच्यांना जीवे मारण्याची व तुला जीवे मारण्याची धमकी देऊन हिसकावून पळवून नेले आहे.
आपण काय करत आहात? आपला तपास कुठपर्यंत आलेला आहे हे आपण सांगलीच्या जनतेला सांगणं गरजेचं आहे. माझी सर्व पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, आमच्या मुलीला वाचवा.